हाय, नमस्कार सगळ्यांना. चला, तुम्ही म्हणता पावसामुळे इतकी आपदा, कपडे सुकं नाहीत. होय, कपडे सुकं नाहीत ना? हा, मी घालते. हा, दे. इकडं बघ तू, इकडं. ही नाही, थांब, आपण व्हिडिओ काढू आधी आणि मग काढायचं. चला तर, बऱ्याच दिवस झालं व्हिडिओ वगैरे काय नाही, लय दिवस झालं. तुम्ही म्हणता काय चाललंय, तर हीच पाऊस पाणी, पॅकिंग, एक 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 धावपळ चालली. तर तिकडं लोणचं आहे, तुम्ही तर माहिती आहे. आईचं काय चाललंय बघू. काय करताय? मस्त अशी भाजी चालली त्यांची, सांग्याची भाजी करते त्या. प्रसाद आणि आप्पा चालल्यात होय. प्रसाद आज चाललाय, आल तर 2-4 दिवस होता. मसाला
टाकायचं.
आणि इकडं मस्त अशा मी केल्यात बाजरीच्या भाकरी केल्या छान अशा मीठ टाकून. आता थंडीचं कसं बाजरी खाल्लेलं चांगली होय.
हा.
थंडीचं म्हणजे पावसाळा आणि थंडीत बाजरी आणि उन्हाळ्यात ज्वारी असं जेवण करायचं असतं. भाकरीच असतात आमच्या, तुम्हाला तर माहिती आहे, सकाळ संध्याकाळ आम्हाला सवय लागली आहे त्याच्यामुळं. काय काय जणांच्या सकाळी चपाती, भाजी, वरण भात आणि संध्याकाळी पातळ भाजी, भाकरी आणि भात असं असतं. पण आमच्यात भात तर कधीतरीच करतो असं, व्हेज नॉन व्हेज काय असलं थोडंफार तर त्याच्यासोबत भात आणि भाकरी असं. तर असू द्या, मस्त असं चाललंय कामाचं. होय, 8 दिवस झालं कसलाच पाऊस उघडला होता का?
नाही.
व्हिडिओ सोडायला कुठं जायचं, लाईटीचा प्रॉब्लेम, लाईट पण नाही. आता बऱ्याच ऑर्डर राहिल्या तर या. आता आज लाईट नाही, त्याच्यात पॅकिंग करायला लाईट लागते ना, सील मशीननी लोणचं व्यवस्थित पॅक करावं लागतं. तर करू, पॅकिंग करून टाकू. कुरडयाची वगैरे भरपूर ऑर्डर आहेत, सगळ्या राहिल्यात 8 दिवसाच्या. तुम्ही म्हणताल तर टाकायला पावसा पाण्यात जाता पण येत नाही आणि बॉक्स ती भिजवता पण येत नाही वरलं. तर आता आज जरा फटंगले, म्हणजे आज जरा उघडले. इतकं इतकं पाणी झालंय की जी नाले तळे असतात ना, चांगले 2-4 पावसात पण भिजत नाहीत, ती आमचं 2-3 ह्याच्यातच भिजून गेलो, रोज पाऊस पडून पाऊस पडून. काल टाकला होता थोडासा व्हिडिओ, छोटासा काढून म्हणलं काढावं म्हणून. आणि इकडं लोणचं पण आहे, तुम्हाला लोणचं पण दाखवती. भरपूर दिवस झाले व्हिडिओत लोणचं नाही काय नाही, भरपूर लोणचं बनवलंय ह्या वर्षी. ज्यांना कोणाला पाहिजे ना त्यांनी ऑर्डर टाकू शकता. घरगुती पद्धतीने बनवले लोणचं, चुलीवर भाजून, पाट्यावर मस्त असं वाटून. कसं काय तेल आलं एका बाजूला, तर हे छान असं मिक्स केलं ना, लय भरपूर सामान आहे ह्याच्यात. तुम्हाला मागच्या कॅमेऱ्याने मी दाखवते कसं दिसतंय बघा हे.
मस्तपैकी इकडं खाली तेल तेल होतं नुसतं एका साईडला. तर हे हलवून सगळं ऑर्डरचं भरायचं आहे. आणि खारं लोणचं पण आहे आपल्याकडं. खारं एक लोणचं आणि लाल एक लोणचं, दोन प्रकारची लोणची भेटतात, तुम्हाला तर माहिती आहे. ज्या घ्या, ज्यांना कोणाला ऑर्डर टाकायची आहे ना. आणि इकडं आपलं हे खारं लोणचं, खारं लोणचं बघा कसं आहे, मस्त असं छान असा मस्त आंबट वास सुटलाय. आणि 2 वर्ष लोणचं आपलं खराब वगैरे होत नाही. सामान त्याला बघा किती टाकलंय, मेथ्या, मोहऱ्या, हळकुंड, कारळं सगळं आहे सगळं. ही खारं लोणचं आणि ही की आपलं लाल लोणचं. लाल एक लोणचं कारळाचं, ही कारळाचं लाल लोणचं. का कारळं दिसतील तुम्हाला जवळनं. कारळाचं लोणचं भेटतं आपल्याकडे, खारं आणि लाल दोन्हीपैकी भेटतं कारळाचं. आणि लाल नॉर्मल लाल आणि खारं लोणचं असं दोन्ही पण भेटतं. म्हणजे 4 पद्धतीची लोणची झाली. तर ज्यांना कुणाला ऑर्डर टाकायची त्यांनी ऑर्डर टाकू शकता. ऑर्डरसाठी मोबाईल नंबर 8788089309. असं भरपूर लोणचं आहे आपल्याकडे, ज्यांना कोणाला पाहिजे त्यांनी पटापटा घेऊन ठेवा. कारण की किती जरी लोणचं असलं तरी महिना ते 1.5 महिन्यात लोणचं काय राहत नाही. आणि आता लोणच्याचं सीझन पण नाही बनवायला, लोणचं आता बनवायचं संपलं, जी काय बनवून ठेवलेलं आहे तेवढंच. चला तर 2 वर्षाचं लोणचं तुम्ही बघू शकता. हे ही म्हणजे गेल्या वर्षी बनवले, त्याच्या अगोदर तुम्हाला मी दाखवलं होतं. ही खास करून तुम्हाला बघण्यासाठी मी लोणचं ठेवले की कसं राहतं काय. आणि ही आपली नवीन लोणची तर तुम्ही बघितली, ज्यांना कोणाला पाहिजे त्यांनी मस्त असं घ्या. थंडीत सुद्धा आता सुद्धा चव नसली तोंडाला, मस्त असा खिचडी भात बनवला, लोणच्याच्या 2 फोडी घेतल्या, खाल्ल्या की एकदम भारी. आम्हाला आमचं पण चाललंय आज नियोजन फोडणीचा भात करून खायचं. तर टाका पटापटा ऑर्डरी. लोणचं काय म्हणजे लय दिवस राहण्याची हीच नाही, घरात राहत नाही, पटापट संपून जातं. भरपूर ऑर्डर येतात. ज्यांनी कोणी अर्धा किलो 1 किलो घेतलंय ना, ती नंतर 5-5 किलोचा स्टॉक घेऊन ठेवतं. कारण की वर्षभर आपल्या बहीण भाऊ आई वडील कोणी असेल सगळ्यांसाठी घेतात. तर घ्या. बऱ्याच दिवस झाले व्हिडिओ काय टाकला नव्हता, आता येतील रोज तुम्हाला सकाळ संध्याकाळ 2 तरी व्हिडिओ. काय रेसिपी थोडी शुभ्राचं हाय, चल ये. शुभ्राने आमच्या घातल्यात बांगड्या. शुभ्राला आंघोळ घालायची अजून, बांगड्या घातल्या ते. हो का, बांगड्या घातल्या ना तू? बाय बाय कर सगळ्यांना, बाय बाय करू. भरपूर दिवस झाले व्हिडिओत नाही ताई तू. Bye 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 सगळ्यांना. लोणचं घ्या म्हणा आमचं. हा लोणचं ऑर्डर टाका.